मनसेच्या पाठपुराव्याला यश...कर्नाळा अभयारण्य परिसरातील अपघात रोखण्यासाठी मनसेचा पुढाकार. मुंबई गोवा हायवेचं रेंगाळलेलं काम आणि अपुऱ्या कामाची अवस्था ही आता अपघातास कारणीभूत ठरत असल्याचं काही भागात दिसत असल्याचं चित्र मनसेकडून उघड करण्यात आलंय. महामार्गावरील कर्नाळा अभयारण्य परिसरात असणाऱ्या मुख्य वळणावर मागील काही दिवसात अनेक अपघात झाले आहेत आणि त्याचं मुख्य कारण होतं रस्त्याची अर्धवट राहिलेली साईडपट्टी. त्यामुळे या भागात किमान 6 ते 7 इंच खोलीचा खड्डा असून अनेक वाहनं घसरून अपघात होण्याच्या घटना घडल्या आहेत. या गोष्टीची दखल घेत मनसेचे रस्ते साधन वाहतूक संघटक किरण गुरव यांनी आपल्या मनसैनिकांसमवेत पाहणी केली आणि अखेर हा प्रकार उघडकीस आणला. त्वरित राष्ट्रीय महामार्गाचे अधिकाऱ्यांना या खड्ड्याचा प्रश्न मार्गी लावावा, यामुळे मनसेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत मनसेचे रस्ता साधन आस्थापना संघटक किरण गुरव काय म्हणतायत हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
17 वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग, या महामार्गावर आपण आता आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की गेले 17 वर्षापासून ह्या रस्त्याला फुल स्टॉप हा लागत नाही आहे. कारण का ह्या रस्त्यावर अनेक ठिकाणी अपघात, अनेक ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम, मातीचे ढिगारे, खडी वगैरे अशा अनेक गोष्टी या महामार्गावर अजून देखील पडलेल्या आहेत. याकडे तुम्ही बघत असाल तर तुम्ही आता आपण आहोत कर्नाळा खिंडीमध्ये. कर्नाळा खिंडीमध्ये आपण गेल्या 2 महिन्यापासून पाठपुरावा करतोय की हा रस्ता लवकरात लवकर आम्हाला क्लिअर करून द्या, कारण कर्नाळा खिंड ही अशी खिंड आहे की वळणावर रस्ते आहेत, इथे कुठल्याही कंटेनर, बस व गाड्यांचं सुद्धा इथे प्रॉब्लेम, ॲक्सिडेंट होऊ शकतो. या ठिकाणी मोठा अपघात वाचवण्यासाठी आपण वारंवार त्यांना प्रशासनाला म्हणजेच NHAIला आणि लायन्स कन्सल्टन्सीला पत्रव्यवहार करत होतो की हा जो खड्डा आहे तो भरून द्या, कारण का ह्या खड्ड्यामध्ये जर एखादी बस उलटली पॅसेंजरनी भरलेली तर किती किती जीव जातील या खड्ड्यामुळे, आणि ह्याचा पूर्णपणे जबाबदार हे NHAI आणि लायन्स कन्सल्टन्सी असेल. याच ठिकाणी मला एवढंच म्हणायचं आहे की या महामार्गाचं काम आता ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे, पण आम्ही स्थानिक आहोत, आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही सांगतो की ह्या महामार्गाचं काम अजून 40% सुद्धा पूर्ण झालेलं नाही आहे. आणि या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की आता गडकरी साहेबांना एक सांगायचं वाटतं की आता यांची तिसरी टर्म आले, साहेब आता तरी हा महामार्ग पूर्ण करा, नाहीतर अनेक जीव या महामार्गावर जातील. जसं 20 मेला कासू येथे 7 जणांचा एकाच स्पॉटवर ॲक्सिडेंट झालेला, तसाच पुढे कर्नाळा खिंडीत सुद्धा होऊ शकतो. याची तुम्ही थोडीशी माहिती घेऊन याच्यावर काहीतरी सोल्युशन काढा, एवढीच माझी मागणी आहे. धन्यवाद.